तर आता आपण मा हे करणार आपण हे करणार का? चला आपण आता रिव्हिजन घेऊ. प्रश्न बघा. बघ, पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रात किती तालुके आहेत? बघ आता महाराष्ट्रात पहिले नऊशे ऐंशी, दुसरे पाचशे साठ, तिसरे तीनशे अठ्ठावन्न, चौथे सातशे ऐंशी. तर तुला काय वाटतं कमेंट कर, मी तोपर्यंत तुला उत्तर सांगतो. हे बघ, आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? एक मे एकोणीसशे साठ महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. त्यावेळेस त्यावेळेस जिल्हे किती होते? हे बघ, त्यावेळेस जिल्हे होते सव्वीस. त्यावेळेस तालुके होते दोनशे एकोणतीस. प्रशासकीय विभाग होते त्यावेळेस चार त्यावेळेस. हा, आता बघ, आत्ता सध्याला आत्ता जिल्हे आहेत छत्तीस, तालुके आहेत तीनशे अठ्ठावन्न आत्ता, आणि प्रशासकीय विभाग विभाग आहेत सहा. ठीक आहे. तर हे बघ, त्या त्यावेळेस द्विभाषकीय मुंबई राज्याची स्थापना कधी झाली ती? एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. हे बघ, त्यावेळेस द्विभाषकीय मुंबई राज्य स्थापना झाली त्यावेळेस. तर त्यावेळेस कधी झाली? कधी झाली? एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. एकोणीसशे छप्पनला द्विभाषकीय राज्याची स्थापना झाली. त्यासाठी एक चळवळ आखण्यात आली, संयुक्त महाराष्ट्र चळवळ. फेब्रुवारी एकोणीसशे छप्पनमध्ये ती चळवळ चालू झाली. कुठे चालू झाली? pune. स्थळ स्थळ pune. कोणी केली? केशवराव जाधव. कुठे केली? पुण्यात टिळक स्मारक येथे. समजलं? तर हे आहे असं. आणि हे बघ, इथं तुला सांगितलंय किती आहेत महाराष्ट्रात एकूण तालुके किती आहेत? तीनशे अठ्ठावन्न. हे तुझं उत्तर आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न बघूया. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती किलोमीटर आहे? हा महाराष्ट्र आहे, हे पूर्व पश्चिम हे आहे आठशे, अशी आहे सातशे. हे बघ, समजलं? तर हे तुझं उत्तर. हे बघ, हे तुझं उत्तर आहे किती? आठशे.
हे तुझं उत्तर आहे. तुला सांगत होता, हे बघ ऐक, महाराष्ट्र पठाराची जर तुला विचारली तर पूर्व पश्चिम सातशे पन्नास, उत्तर दक्षिण सातशे. जर भारताची विचारली, भारताची भारताची पूर्व पश्चिम दोन हजार नऊशे तीस आणि उत्तर दक्षिण तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर. ठीक आहे, तुला समजलं असेल. हे तुझं उत्तर आहे. हा महाराष्ट्र, ही अशी लांबी, ही अशी लांबी, हे उत्तर दक्षिण, पूर्व पश्चिम. ठीक आहे, समजलं. इथं आहे gujarat राज्य, इथं गोवा, इथं छत्तीसगड, एम पी, हे असे राज्य आहेत. ठीक आहे, इथं कर्नाटक. समजलं? ठीक. तर हा झाला दुसरा प्रश्न. बघूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? तर बघ, तापी नदी आहे. हे तुझं उत्तर आहे. आधी सांगतो. आता बघ, जगापासून सुरुवात करूया. जगातील सर्वात लांब नदी नाईल नदी इजिप्त या देशात आहे. ते लोक तिथे तिला गंगा पण म्हणतात. आणि सर्वात ला रुंद नदी जगातील तर ते आहे ॲमेझॉन. ॲमेझॉन जंगल तो ऐकलं असेल, ते ॲमेझॉन. आता भारतात येऊ. भारतातील सर्वात लांब नदी गंगा आहे आणि सर्वात रुंद नदी, पात्र रुंद म्हणजे ब्रह्मपुत्र आहे. भारतातील पश्चिमेकडून वाहणारी नदी सर्वात लांब सिंधू आहे आणि सर्वात पूर्वेकडे वाहणारी लांब नदी ही गंगा आहे. आणि सर्वात पश्चिमेकडे लांब वाहणारी नदी आहे नर्मदा आहे. तर आता आपल्या महाराष्ट्रात येऊया. महाराष्ट्रात सर्वात मोठी नदी हे सगळ्यांना माहिती आहे, गोदावरी आहे. आणि लांब पूर्वेकडे वाहणारी, पश्चिमेकडे वाहणारी आणि दक्षिणेकडे वाहणारी नदी. तर बघ, पूर्वेकडे आहे गोदावरी, पश्चिमेकडे आहे तापी, दक्षिणेकडे आहे वर्धा.
ह्या आपल्या महाराष्ट्रात झाल्या. आता महाराष्ट्रातून दुसऱ्या राज्यात जातात, परत आपल्या महाराष्ट्रात येतात. अशा तीन नद्या आहेत. एक आहे मांजरा, दुसरी आहे गोदावरी, तिसरी आहे तापी. तर पुढं सर महाराष्ट्राची सीमा ह्या विभाग करणाऱ्या नद्या तीन आहेत. पूर्वेकडील आहे इंद्रावती, उत्तरेकडे आहे नर्मदा आणि दक्षिणेकडे आहे तेरेखोल. समजलं? चला पुढचा प्रश्न बघूया. परवा बघा तिसरा प्रश्न. प्रश्न महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर आहे. तर ते कुठले आहे बघा, नगर नाशिक हे तुमचं उत्तर आहे. तर ते बघा नगर जिल्ह्याची स्था नगरची स्थापना कधी झाली? चौदाशे नव्वद मध्ये नगरची स्थापना झाली. ते कुठे झाली? सीना नदीच्या काठावर झाली आणि ती चौदाशे नव्वदला स्थापना झाली. ते बघ चौदाशे शहाऐंशी मध्ये ती निजामांची राजधानी होती. कोणाची? निजामांची. नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चौदा तालुके आहेत. त्याची ओळख विहिरींचा जिल्हा आहे तो, असं ओळख आहे त्याची. आणि त्याचं क्षेत्रफळ सतरा झिरो चार चौरस किलोमीटर आहे. तर ठीक आहे, पुढं बघ. हे बघ कळसुबाई. आता असा पण प्रश्न विचारते तर हे बघ तुला कळसुबाईबद्दल सांगतो सगळं. कळसुबाई शिखर, त्याची ला उंची उंची आहे सोळाशे सेहेचाळीस मीटर आणि जर फुटामध्ये विचारली तर पाच हजार चारशे फूट. ते कुठे आहे? अकोले तालुक्यात. ठीक आहे, समजलं? हा झाला आपला प्रश्न. पुढचा बघूया. चला पुढचा प्रश्न, वेण्णा, कोयना, भीमा, पंचगंगा, येरळा हे कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर बघा आता ही उलटी वाहती, हिचा काय संबंध नाही आणि हे आपल्या इथं नाहीच, बरोबर? ठीक, राहिल्या कोण? ह्या दोन, कृष्णा आणि कृष्णा आणि गोदावरी. ठीक आहे, तर त्याच्यापैकी आपलं उत्तर हे ही नाही. ठीक आहे, हां, गोदावरी नाही, कृष्णा आहे आपली नदी. ते बघ हिचा उगम कुठं पावतो? महाबळेश्वर या ठिकाणी. महाबळेश्वर चौदाशे अडतीस मीटरवर तिचा उगम पावतो. हे बघ आता कृष्णा याची तुला सांगतो व्यवस्थित. तिथं अजून पण पाच नद्या उगम पावतात महाबळेश्वरला.
पूर्वेकडे वाहणाऱ्या तीन नद्या आहेत, कृष्णा, वेण्णा आणि कोयना. ठीक आहे, ह्या झाल्या तीन. पश्चिम वाहिनी पण दोन आहेत, सावित्री गायत्री, सावित्री गायत्री दोन आहेत. ठीक आहे, झालं. आता पुढं बघ, हिचा उगम पावतो इथे ही नदी, हिचा उगम पावतो महाबळेश्वरला चौदाशे अडतीस मीटरला, इथून उगम पावली इथपर्यंत आली. ठीक आहे, ते बघ, तिला पहिली नदी येऊन भेटते कुठली? वेण्णा. तिची उपनदी वेण्णा, वेण्णा, बरोबर. ठीक आहे, ती कुठे येऊन मिळते तिला? माहुली या ठिकाणी. दुसरी नदी कोयना, कोयना कुठे येऊन भेटते? कराड, संगम स्थळ त्याला म्हणतात कराड. तिसरी येरळा, चौथी पंचगंगा. आता पंचगंगा नदी कशी आहे तुला सांगतो. पाच नद्यांची मिळून तयार झालेली नदी म्हणजे पंचगंगा. तर तिच्या पाच नद्या कोणत्या? कुंभी, कसारी, तुळशी, सरस्वती आणि भोगावती. आणि हिचं संगम संगमस्थळ बघ, नागोबाची वाडी. ठीक आहे, त्यानंतर इकडून एक नदी येऊन भेटते भीमा, ती कुरगुट्टी या ठिकाणी. समजलं तुला? तर आपलं उत्तर काय आहे? कृष्णा. समजलं? पुढचा प्रश्न बघा, चला पुढचा प्रश्न. जळगाव जिल्ह्यातून टिंबटिंब ही मुख्य पश्चिम वाहिनी नदी वाहते. ठीक आहे, याच्यापैकी बघा कुठली, आपलं उत्तर आहे तापी. हे उत्तर आपलं आहे. तर तापी नदीच्या थोडे माहिती बघू आपण. भारतात तिची टोटल लांबी आहे सातशे एकोणतीस किलोमीटर, त्याच्यापैकी महाराष्ट्रात तिची लांबी आहे दोनशे आठ आणि ते महाराष्ट्रात चार जिल्ह्यातून वाहते, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार. आणि ती नदी तीन राज्यातून वाहते, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, gujarat. तर आपण तुझं स्ट्रक्चर बघू थोडं. ही तापी नदी मुलतानी या ठिकाणी एम पीमध्ये उगम पावते, बैतुला जिल्हा. ठीक आहे, इथं उगम पावली, ती वाहत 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 अशी आली. तर इथं उगम पावली ती महाराष्ट्रामध्ये अमरावती या जिल्ह्यात महाराष्ट्रात आली. तिथून परत एम पीत गेली, एम पीतून परत जळगाव या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात आली. महाराष्ट्रातून धुळे, नंदुरबार, इथून परत gujarat मधून खांबे त्याचा खांबा तेचा आखात, खांबाताचा खांबा तेचा आखात या ठिकाणी जाऊन भेटली. मध्येच तिला इथं या ठिकाणी पूर्णा ही नदी तिची उपनदी येऊन भेटली. ते मेळघाट येथे उगम पावते. इथं ते इथं gujarat मध्ये जाते आणि तिथं भेटते तिला. ठीक आहे.